वैशाख तृतीयेला आपण अक्षय्य तृतीया म्हणून साजरी करत असतो. यंदा 30 एप्रिलला अक्षय्य तृतीया आहे. आता अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर बरेच काही उपाय केले जातात, सेवा केली जाते आणि हा जो दिवस आहे हा भगवान विष्णू माता लक्ष्मीच्या सेवेसाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं पितरांच्या सेवेसाठी, पितरांचं दान, धर्म, तर्पण विधी या सगळ्यांसाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला गेला आहे. आता अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेलं दान, धर्म, कर्म किंवा सेवा ही अक्षय काळ तुमच्या सोबत असते. याला कधीही मरण नाही आहे, हे कधी संपणारं नाही आहे, हे नेहमी तुमच्या सोबत असणार आहे. याच अक्षय तृतीयेला आपल्याला 7 कवड्यांची सेवा करायची आहे. सेवा कशी करावी, कोणी करावी याबद्दलचीच आपण आज माहिती घेणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता 30 एप्रिलला अक्षय तृतीया आहे. आपण बऱ्याच वेळा 7 कवड्यांची सेवा बघितली आहे किंवा केलेली आहे. आज त्याच्याचबद्दल आपण माहिती घेणार आहोत. आता ह्या ज्या कवड्या आहे ह्या तुम्ही 30 तारखेच्या आधी पण आणू शकता, म्हणजेच त्या कवड्या 7 कवड्या तुम्हाला 30 तारखेच्या आधी आणायच्या आहे आणि नंतर ती तुम्हाला स्थापना करायची आहे. म्हणजे त्याच दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवसभरात तुम्ही कधी पण कवड्यांची स्थापना तुमच्या देवघरात करू शकता. सगळ्यात आधी तर सेवा काय आहे नीट बघा. 7 कवड्या. आता पिवळ्या कवड्या आणाव्या की पांढऱ्या कवड्या आणाव्या? खरं तर सेवा अशी आहे की पांढऱ्या कवड्या आणायच्या. सगळ्या अशा पांढऱ्या धमक अशा कवड्या मिळतात आणि त्या पांढऱ्या कवड्या आणाव्यात. त्या पांढऱ्या कवड्या आणून आपल्याला त्याच्यावर सेवा करायची असते. आता कवड्या म्हटलं तर माता लक्ष्मीला आणि आपल्या कुळदेवीला सुद्धा कवड्या प्रिय आहे. बऱ्याच घरात अजूनही आपल्या ज्या परडी असते, देवीची परडी असते, त्याच्यामध्ये कवड्या असतात. आपण जेव्हा तुळजापूरला जातो तेव्हा कवड्यांची माळ परिधान केलेली असते. तर ह्या कवड्यांचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा प्राप्त लक्ष्मी स्थिर होण्यासाठी ही सेवा केली जाते. आता सगळ्यात महत्त्वाचं, ही सेवा करून तुम्ही करोडपती होणार असं मला अजिबात म्हणायचं नाही आहे, पण हो, तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करत आहात, उद्योगधंद्यात प्रगती व्हावी, प्रामाणिकपणे मी खूप चांगलं कर्म करतो, पण त्या कर्मांना नशिबाची साथ असणं महत्त्वाचं असतं, त्याच्यासाठी ही सेवा करायची असते. आता ही तुम्ही घरातही करू शकता किंवा जिथे तुम्ही जिथे तुमचा उद्योगधंदा आहे तिथे तुम्ही करू शकता. मग कुठलं तुमचं बुटीक असो, दुकान असो, हॉटेल असो, पार्लर असो, काही पण असो तुमचा उद्योगधंदा, जिथे तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करत आहात किंवा व्यवसायात प्रगती व्हावी, आपल्याकडे कस्टमर यावे, गिरेक यावे आपल्याला, म्हणून ती सेवा करायची असते. आणि मेन म्हणजे आर्थिक प्रगतीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर होण्यासाठी ही सेवा करायची असते. आता ही सेवा का करायची ते तुम्हाला समजलं. सेवा कोणीही करू शकतं.
ताई मी सवाष्णी आहे, सवाष्णी विधवा असा कधीही भेदभाव करायचा नाही. आपण कोणीही ही सगळी सेवा आनंदाने करावी. आता ज्यांना मासिक धर्म असेल, सुतक असेल, विटाळ असेल तर त्यांना ही सेवा करता येणार नाही. पण आता समजा एखाद्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर तिने तिच्या सासूबाईंकडनं जर जावं असेल तर जाऊबाईंकडनं, नवऱ्याकडनं, मुलांकडनं, मुलींकडनं सेवा करू शकता. हो, पण तिने स्वतः ही सेवा केली तर अतिशय उत्तम. पण अगदी जर अडचणच असेल तर तुम्ही दुसऱ्यांकडनं करून घेऊ शकता. आता ह्या कवड्या तुम्हाला कुठे मिळतील? कुठल्याही धार्मिक दुकानात ह्या कवड्या तुम्हाला मिळून जाणार आहे. म्हणून काही ना ऑनलाईन खरेदी करायची गरज नाही. धार्मिक दुकानात जिथे आपण अगरबत्ती, कापूर किंवा देवाचे वस्त्र, सामान ह्या गोष्टी मिळताना तिथेच तुम्हाला ह्या कवड्या सुद्धा मिळून जातील. आता ह्या कवड्या खरेदी केल्यावर पांढऱ्या कवड्या खरेदी कराव्या. लक्ष्मीकारक काही कवड्या असतात, काही काही चॉकलेटी पण कवडी असते बघा. तर ह्या कवड्यांचे पण काही प्रकार असतात, त्या कशासाठी वापरायच्या असतात त्या संदर्भातली आपण नंतर नक्की सविस्तर माहिती घेणार आहोत. पण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला पांढऱ्या कवड्या आणायच्या आहेत, ज्या तुम्हाला पिवळ्या करायच्या आहेत. आता पांढऱ्या कवड्या आणायच्या आणि त्या पिवळ्या करायच्या. आता ह्या पिवळ्या कशाने करायच्या? घरात थोडंफार केशर असेल आपल्याकडे, नसेल तर हळद प्रत्येकाच्या घरात असते. हळदीचं थोडंसं हळद घ्यावी, त्याच्यावर 2-3 थेंब पाणी टाकावे, पाणी टाकायचं. आणि सगळ्यात आधी ना ह्या कवड्या तुम्ही स्वच्छ धुवून घ्या. तुम्ही विकत आणलेल्या कवड्या तुम्ही स्वच्छ धुवून घ्यायच्या. धुवून घेतल्यावर मग ते पाण्याने धुवा, त्याच्याबरोबर तुम्ही परत दुधाने धुवा. ओम श्री महालक्ष्मी नमः साधा मंत्राचा मंत्र जप केला तरी चालेल. धुवून झाल्यावर त्या स्वच्छ साफ कराव्यात, स्वच्छ त्या पुसून घ्याव्या आणि मग त्याच्यावर चिमूटभर हळद घ्यावी, त्याच्यावर थोडंसं पाणी टाकावं आणि तो हळद एकत्र केली त्या पाण्यामध्ये की ह्या कवड्यांना ती हळद अशी लावून घ्यायची. समजलं असेल. आणि ही सेवा अशीच आहे. ही सेवा तुम्हाला पांढऱ्या कवड्या आणून पिवळ्या करायचीच आहे. डायरेक्ट पिवळ्या कवड्या आणू का? तर ही सेवा अशी आहे की पांढऱ्या कवड्या आणूनच तुम्हाला आता किती वेळ लागला आहे तो सांगा बरं, तुम्हाला त्या पिवळ्या करायला काही वेळ लागणार नाही. बट तरी सुद्धा काही लोकांना अडचणी असेल की नाही आम्हाला पिवळ्याच कवड्या डायरेक्ट आणायच्या आहे, तर मला एक सांगायचं, ही सेवा बघा, आपण जेव्हा सेवा करत असतो ना, सेवा करायला काय खाऊ घालता, कसं करता, याच्यापेक्षा त्या सेवेचं एक प्रामाणिकपणा असतो, काही नियम असतात जे तुम्हाला पाळायचे असतात. म्हणून तुम्हाला आधी वारंवार, कारण अशा कमेंट्स येतातच की पिवळ्या आम्ही डायरेक्ट पिवळ्या आणू का, तर नाही, त्या पांढऱ्या असला एकदम पांढरा शुभ्र असता त्या तुम्हाला पिवळ्या करायच्या आहेत. पिवळ्या करून झाल्यावर उजव्या हातात, आता माझा हा फ्रंट कॅमेरामुळे डावा हात वाढत असेल पण हा माझा उजवाच हात आहे. तुम्ही देवासमोर आधी त्याला हळद कुंकू, तुम्ही त्याला पिवळ्या करून झाल्यावर देवासमोर ठेवाव्या, हळद कुंकू अक्षदा संपूर्ण लावाव्या आणि तुमच्या हातात घ्यावा. आता तो डायरेक्ट हातात घ्यावा किंवा एखाद्या डिशमध्ये घ्या आणि त्या डिश हातात घेऊन त्या डिशमध्ये तुम्ही 7 कवड्या ठेवायच्या आहेत. आता ह्या 7 कवड्या अशा आडव्या ठेवायच्या, म्हणजे जो असा गोल भाग आहे ना जो वरती येईल, या पद्धतीने 7 कवड्या तुम्ही हातात डायरेक्ट घ्या किंवा एका डिशमध्ये घ्या.
उजव्या हातात ठेवायचा, देवाकडे शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावायचा किंवा तेलाचा लावला तरी चालेल, पण शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावायचा आणि सेवा करायची. सेवा महत्वाची आहे. आता सेवा काय करायची ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी 16 वेळा श्रीसुक्तम म्हणायचं. 16 वेळा श्रीसुक्तम म्हणताना शेवटच्या वेळी, म्हणजे शेवटच्या वेळी तुम्हाला फलश्रुती घ्यायची आहे. फलश्रुती घेतल्यावर कवड्या अशा खाली ठेवायच्या आणि मग फलश्रुतीला हात जोडून फलश्रुती म्हणायची. 16 वेळा श्रीसुक्तम सांगितलं आहे तर 16 वेळाच श्रीसुक्तम म्हणायचं असतं. बघा, देवाने मला 1 रुपया दिला तर चालेल का नाही, मला 100 रुपये द्यावे असं वाटतं ना, तर सेवा तेवढी वाढवायची असते. आपलं काय असतं ना, आपलं करायचं इतकं असतं आणि मागायचं इतकं असतं, असं नाही चालत. तुम्ही एवढं केल्यावर तुम्ही देव तुम्हाला इतकं देत असतो. देत असतो म्हणजे तुमच्या त्या नशिबाची साथ देत असतो. आणि नक्कीच जो प्रामाणिकपणे कष्ट करत असतो, जो सेवेत सातत्य ठेवतो, त्याने एवढं जरी केलं तरी त्याला देव एवढंच देतो. पण आपल्याला आधीच इतकंसं करायचं असतं आणि इतकं मागायचं असतं, म्हणून आधीच सांगते. 16 वेळा श्रीसुक्त म्हणावं. ताई 16 वेळा नाही म्हणू शकत तर मैत्रिणींनो 16 वेळाच म्हणा, तेवढंच तुम्ही करू शकता ना, काही वेळ लागणार नाही तुम्हाला, थोडासा टाइम लागेल पण करू शकता. 16 वेळा श्रीसुक्तम झाल्यावर एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणावं. आता 16 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हटलं तर सोन्याहून पिवळं, पण नाही म्हणू शकत तर संस्कृतमधलं म्हणावं. व्यंकटेश वासुदेवा प्रद्युत अमित विक्रमा, सगळ्या सेवा नित्यसेवेच्या पुस्तकात तुम्हाला मिळून जातील. तर मग 16 वेळा श्रीसुक्तम झाल्यावर एक वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. सगळं व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. व्यंकटेश स्तोत्रम झाल्यावर एक माळ किंवा 24 वेळा, बघा जे काही मंत्रस्तोत्र सांगते आहे, एक तर एक माळ केला तर खूपच चांगलं, नाहीतर 24 वेळा करायचे. आता हे तुमच्यावर आहे, तुम्हाला किती करायचं. एक माळ किंवा 24 वेळा विष्णू गायत्री मंत्र. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. एक माळ किंवा 24 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो लक्ष्मी एक माळा लक्ष्मी गायत्री मंत्र. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ही एक माळ किंवा 24 वेळा. 24 वेळा कुबेर मंत्र. ओम वैश्रवणाय स्वाहा. ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम श्री वित्तेश्वराय नमः. हा नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. नसेल तर थोडासा व्हिडिओ मागे घ्या आणि सगळं लिहून घ्या. जर शक्य असेल तर मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देईन. तर हा सुद्धा मंत्र कुबेर मंत्र 24 वेळा किंवा एक माळ तुम्ही म्हणू शकता. आता 24 वेळा किंवा एक माळ नवार्ण मंत्र. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हे तुम्हाला म्हणायचं आहे. आता हे सगळं झाल्यावर गुरूंना विसरायचं नाही. कुठलीही सेवा गुरूंच्या शिवाय पूर्ण होत नाही. म्हणजेच काय, एक माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या पद्धतीने करायचं आहे. आता ताई आम्हाला जर माळ जप करायची असेल तर उजव्या हातात तुम्ही कवड्या घ्या, डाव्या हाताने माळ जप करा. आणि ॲक्च्युली ज्यांना सवय नाही ना त्यांचं थोडंसं खाली पडेल, म्हणजे म्हणतो ना, माळ खाली सटकते, मग काही घाबरायचं नाही. पण जर नसेल जमत ना तर काडी पेटीच्या काड्या घ्यायच्या, तांदूळ घ्यायचे एक एक माळ, किंवा हाताने तुम्ही मोजू शकता, तुम्हाला जसं कम्फर्टेबल वाटेल त्या पद्धतीने ही सगळी सेवा करायची आहे. आता सगळी सेवा झाली, एका बैठकीत सगळ्या सेवा करायच्या.
ही सगळी सेवा झाली तर काय करायचं, ह्या सगळ्या कवड्या तुम्ही एका पिवळ्या पोटलीमध्ये बांधून देवघरात ठेवू शकता किंवा सगळ्या तशाच एका तांदळावर ह्या कवड्या तुम्ही स्थापित करू शकता उलट्या या पद्धतीने. मग तुम्ही एक डिश घ्या, त्याच्यावर भले मोठे तांदूळ घ्या आणि त्याच्यावर ह्या कवड्या तुम्हाला ठेवायच्या. मग कवड्यांना हळदी कुंकू लावायचं. आता ह्या रोज कवड्या धुवायची गरज नाही. तुमची इच्छा असेल तर आता ते रोज धुतलं, तुम्हाला सांगते ते रोज का धुवायचं नाही, रोज धुतलं तर त्याचा सगळा जो पिवळसरपणा आहे तो कमी होऊन जाईल. मग ह्या कधी धुवायच्या, तर तुम्ही कुठल्या पण पौर्णिमेला सगळ्या कवड्या धुवायच्या, त्या परत पिवळ्या करायच्या. ज्या पद्धतीने सेवा सांगितली आहे <clears throat> त्या पद्धतीने तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्हाला एक सांगू का, अगदी स्वतःचा अनुभव सांगते. आपण काही गोष्टींसाठी ना अतिशय भयानक पैसा खर्च करतो आहे. बऱ्याच वेळा बघितल्या जातं ते करणं चुकीचं न चुकीचं. आता प्रत्येकाचा पैसा तो कसा घालवावा, कुठे घालवावा हा प्रत्येकावर वैयक्तिक प्रश्न असतो. पण तरी तुम्हाला सांगते की ही जी सेवा आहे ना, ही जर तुम्ही अक्षय तृतीयेपासून जर 40 दिवस न चुकता जर तुम्ही केली, अर्थात मासिक धर्म सुतक विटाळ आलं असेल, आता सुतक विटाळ आलं तर तो खूप मोठा गॅप होऊन जातो, बरोबर. तो 13-14 दिवसाचा गॅप होतो, मग ती नव्याने सुरू करायची असते. पण ज्यांचं काही झालं नाही तर फक्त मासिक धर्माचे जर 4 दिवस पाळून जर तुम्ही सेवा केली ना, तुम्हाला खूप सुंदर अनुभव येणार. ज्या पद्धतीने व्यंकटेश स्तोत्राच्या सेवेचा अनुभव येतो, रात्रीच्या सेवेचा, त्याच पद्धतीने ह्या सेवेचा अनुभव येतोच. म्हणून कसं करायचं, रोज त्या कवड्या, म्हणजे आता समजा आज मी ती सेवा, आज जर मी सेवेला सुरुवात केली, मला ती 40 दिवस ती सेवा करायची आहे, तर आज पहिल्या दिवशी मी स्थापना करणार, पण जी सेवा मी तुम्हाला आता सांगितली ती तुम्हाला रोज करायची आहे. तुम्ही विचार करा, त्या कवड्यांमध्ये कितीतरी पटीने ऊर्जा निर्माण होते, कितीतरी प्रभावी सेवा तुमच्याकडनं घडणार आहे. तुमची इच्छा असेल तर आवर्जून ज्यांना आर्थिक संकट आहे, ज्यांना खरंच कर्जबाजारीपणा आहे, ताई खूप फायनान्शियल प्रॉब्लेम आहे, काय करावं कळत नाहीये, तुम्ही नक्की ही सेवा करा. जास्त महागाच्या वस्तू आणून मला सांगा आता बरं तुम्ही, आता बऱ्याच बायकांचं असं होतं ना की ताई, म्हणजे येतात कधी कधी फोन की ताई मी ना माझं सोनं गहाण ठेवून किंवा सोन्याची एखादी वस्तू विकून ती महागडी वस्तू घेतली. तुमच्या घरात लक्ष्मी यावी म्हणून तुमच्या घरातलं सोनं चांदी विकून तुम्ही ती लक्ष्मी घेणार आहे, याने तुमच्या घरात लक्ष्मी येईल का? नाही. जे माझ्याकडे आहे, ज्या सेवा आहे, ह्या जगात सेवा करूनच होतं. मी असं नाही म्हणत तुमच्याकडे असेल तर तुम्ही करू शकता, तो प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण बऱ्याच वेळा असा ऐकलं जातं की अगदी कानातले गहाण ठेवून ती सेवा विकत आणली आणि मग त्या गोष्टी केल्या, काय अर्थ आहे त्याला सांगा. तुमचं मन मारून जर तुम्ही ती सेवा करताय, आता कितीही सोन्याची वस्तू म्हटलं तर बाईचा एकदम जीव की प्राण असतो ना, ती मोडून ती गहाण ठेवून परत ती वस्तू आणायची आणि मग पैसा नाही येत. ज्याच्यात आहे जेवढं, आता कवड्यांना तुम्हाला 20-30 रुपये मॅक्झिमम 50 रुपयात तुमचं काम होतंय, 40-50 रुपयात ही सेवा करा, मी तुम्हाला सांगते. आता रोज जर सेवा करायची असेल तर रोज तुम्हाला कवड्या धुवायची गरज नाही. एकदा सेवा करून झाली त्या कवड्या देवघरात ठेवायच्या, दुसऱ्या दिवशी त्या कवड्या हातात घ्यायच्या, सेम कालसारखी सेवा करायची. या पद्धतीने तुम्ही 40 दिवस ही सेवा करून बघा, अनुभव येणारच. हा माझा शब्द आहे, अनुभव येणार. अनुभव येणार म्हणजे तुम्ही मालोमाल व्हाल, तुम्ही करोडपती व्हाल, मला अजिबात असं म्हणायचं नाही. पण जो काही प्रामाणिकपणे उद्योगधंदा करत आहात तुम्हाला बरकत मिळणार, हळूहळू तुमची प्रगती होणार, तुम्हाला अनुभव येणारच. मग तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. पण आता ताई आम्हाला 40 दिवसाची सेवा नाही करायची आहे. अक्षय तृतीयेला स्थापना केली, मग नंतर याचं काय करायचं? बायकांचं असं असतं ना, एकदा स्थापना केली की तू कोण आणि मी कोण, मला बघायचंच नाही, मग मला चालले चालले, असं नाही होत. बघा आता समजा मी आजारी पडली तर मी एकदा गोळी घेतल्यावर मी आयुष्यभर ठणठणीत राहणार आहे का? नाही, आजार पण माझं येणारच आहे. किंवा एका खात्यात जर मी एक XYZ रक्कम टाकली तर आयुष्यभर मला पैशाची गरजच पडणार नाही का? तसं नाही आहे. जेव्हा आर्थिक अडचणीसाठी कुठल्या सेवा करता किंवा कुठला पण सेवा असेल, जेव्हा तुम्ही ती सेवा करता त्या कवड्यांमध्ये तुमच्या वातावरणामध्ये तुमचा जो ऑरा आहे तो चांगला होण्यास मदत होत असते आणि तुमची कामं मार्गी लागतात. पण कामं मार्गी लागलं की सेवेचा बँक बॅलन्स कमी होतो, मग तो परत वाढवायचा असतो. म्हणजेच दर पौर्णिमेला किंवा दर दुर्गाष्टमीला किंवा महिन्यातल्या कुठल्या पण एका गुरुवारी, कुठल्या पण एका शुक्रवारी, कुठल्या पण एका मंगळवारी तुम्ही ही सेवा करायची. असं ठरवून घ्यायचं की मी दर महिन्याला गुरुवारी करणार किंवा शनिवारी, सॉरी गुरुवारी करणार, शुक्रवारी करणार किंवा मंगळवारी करणार. ती सेवा डबल. मग काय करायचं, त्या कवड्या आधी स्वच्छ धुवायच्या, दुधाने पाण्याने त्या स्वच्छ फडक्याने साफ करायच्या. साफ करून झाल्यावर परत त्या पिवळ्या करायच्या. ज्या पद्धतीने नवीन सेवा केली होती त्या पद्धतीने परत नवीन सेवा करायची, म्हणजे परत सेवा करायची. कारण तुमचं चांगलं झालं की सेवेचा बँक बॅलन्स कमी होतो, त्याच पद्धतीने मग ती सेवा वाढवायची वाढवायची, डबल कवड्या नवीन घ्यायची गरज नाही, त्याच कवड्यांवर डबल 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 सेवा करायची. अगदी अनुभव नाही आला तरी सेवा करा, कारण इकडचा सेवेचा बँक बॅलन्स वाढत जाणार आहे. जेव्हा गरज पडेल, जेव्हा सगळा हा जो कर्माचा चक्र संपणार तेव्हा हळूहळू बॅलन्स कमी होणार आणि इकडचा बॅलन्स आपला वाढत जातो. ते या पद्धतीने असतं. तर तुम्हाला माझी भाषा समजली असेल आणि हा व्हिडिओ किंवा ही माहिती तुम्ही नाही शेअर केली तरी चालेल, पण हो, जिला गरज आहे, जिला खरंच आर्थिक अडचण आहे, तुमची जवळची मैत्रीण, मावशी, आत्या, काका, मामा, त्यांना सांगा की ही सेवा करा. मी तुम्हाला सांगते ना, तुम्ही जे म्हणता की करोडोचे कर्ज, याचं कर्ज, तुम्ही ही सेवा करा. मी तुम्हाला काही सांगत नाही, मी पण इथेच आहे, तुम्ही पण इथे आहे, तुम्ही मला सांगाल की ताई मला अनुभव आला. लक्ष्मी गायत्री, विष्णू गायत्री, भगवान विष्णू श्री सुक्तम, व्यंकटेश स्तोत्रम, इतक्या मोठ्या मोठ्या सेवा तुमच्याकडनं घडताना आयुष्यात हळूहळू सगळं सुरळीत होणारच. ही महाराजांची शाश्वती आहे, महाराज आपल्या पाठीशी आहे. करता करविता तूच एकच स्वामीनाथा, तुम्ही आणि मी फक्त निमित्त मात्र. असो, झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.